मित्रांनो, संघ दिनविशेष. आज संघ दिनविशेष या अंतर्गत घडलेली महत्वाची नोंद आपण जाणून घेऊ. आज म्हणजे तेरा जुलै रोजीची नोंद ही अशी आहे. तेरा जुलै एकोणीसशे एकोणपन्नास राष्ट्रीय स्वयंसेवक संघावरची बंदी केंद्र सरकारने बारा जुलै रोजीच उठवली होती आणि आज म्हणजे तेरा जुलै रोजी श्री गुरुजींची बैतूल कारागृहातून सुटका झाली. श्री गुरुजी आणि संघ सही सलामत या बंदीच्या जोगडातून मुक्त झाले. श्री गुरुजींनी पुन्हा संघाच्या कार्याची सुरुवात झाली असे जाहीर केले. रास्व संघ कार्याचा पुन्हा प्रारंभ झाला. यानंतर श्री गुरुजींचा देशभर झंझावाती प्रवास झाला. संघाच्या स्वयंसेवकात नवचैतन्य फुंकले गेले. गावोगावच्या संघशाखा पुन्हा सुरू झाल्या. त्यांचे अनेक सत्कार झाले. कधी कधी यात माधवराव गोळवलकर गुरुजी की जय असे नारे लागत, पण गुरुजींनी स्वतःचा जय जयकार कधीच होऊ दिला नाही. आपण संघाचे स्वयंसेवक आहोत. आपल्याला एकच जय जयकार माहीत आहे आणि तो म्हणजे भारत माता की जय. आपल्याला हा दिनविशेष कसा वाटला ते जरूर कळवावे. प्रसाद.